नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशातल्या बहुतांशी बाजारांमध्ये कापसाचा भाव आता हमीभावाच्या टप्प्यावर येऊन पोहोचलाय. आपण सुरुवातीपासून शेतकऱ्यांना सांगत होतो की कापूस किमान हमीभावानं विकावा, सीसीआयची खरेदी सुरू होते. आता सीसीआयचे भाव आणि बाजारभाव जवळपास एकाच टप्प्यावर आले. मग आता या पुढच्या टप्प्यामध्ये कापूस विक्री करताना आपलं नियोजन नेमकं कसं असायला पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुढच्या टप्प्यात कापूस विक्रीचं नियोजन करताना आपल्याला प्रामुख्यानं दोन तीन गोष्टींकडे लक्ष ठेवावं लागेल. मग नेमक्या या महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत, त्याचा बाजारावरती कसा परिणाम होऊ शकतो, कापूस विक्रीचं नियोजन कसं करावं, या सगळ्यांचाच आढावा आता आपण व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवातीला आपण देशभरामध्ये सध्या कापसाला काय रेट मिळतोय तो बघूयात. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की बहुतांशी बाजारांमध्ये कापसाचा बाजारभाव हा हमीभावाच्या दरम्यान पोहोचला आहे. बहुतांशी बाजारांमधला सरासरी जो बाजारभाव आहे तो बाजारभाव आता आठ हजार ते आठ हजार शंभर रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. त्यापैकी अनेक बाजारांमध्ये आठ हजार शंभर ते आठ हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान देखील कमाल भाव मिळतोय. आज उच्चांकी भाव आपल्या अकोट बाजारामध्ये मिळाला. अकोट बाजारामध्ये कापूस आठ हजार चारशे रुपयांना विकला गेला. हा उच्चांकी दर आहे. हा दर इतर कुठल्याही बाजारामध्ये मिळताना आज दिसला नाही. इतर बाजारांमधला दर हा आठ हजार चारशे रुपयांपेक्षा कमीच होता. इतर काही बाजारांमध्ये आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे, आठ हजार दोनशे पन्नास, काही ठिकाणी आठ हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान कमाल दर मिळाला. म्हणजेच हा जास्तीत जास्त दर होता. परंतु बाजारामध्ये ज्या दरानं जास्तीत जास्त कापूस विकला जातोय तो सरासरी दर हा आठ हजार ते आठ हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होता. म्हणजे हमीभावाच्या आसपास सध्या कापूस पोहोचलेला आहे. आता हमीभावाच्या दरम्यान बाजारभाव मिळत असल्यामुळं साहजिकच सी सी आयची खरेदी कमी झालेली आहे. कारण सी सी आयला कापूस विक्रीसाठी जो खर्च येतो त्यापेक्षा आपल्या स्थानिक बाजारामध्ये हमीभावाच्या आसपास कापूस विकणं शेतकऱ्यांना परवडत असतं. त्यामुळे सी सी आयच्या खरेदी केंद्रांवरती सध्या कापसाची आवक कमी झाल्याचं सी सी आयच्या वतीने सांगण्यात आलं आहे. आता खुल्या बाजारामध्ये या पुढच्या टप्प्यात दरवाढीची शक्यता आहे, त्यासाठी पोषक घटक आहेत. पण नेमकं ही तेजी कुठपर्यंत जाईल? तसंच बाजारामध्ये ज्या काही सध्या घडामोडी आपल्या कानावर पडतात, म्हणजे बांगलादेश आहे, भारत सरकार आहे किंवा आयातीविषयी जे काही घडामोडी आपल्या कानावर पडतात त्या घडामोडी या पुढच्या टप्प्यामध्ये कशा घडू शकतात किंवा त्याचा परिणाम आपल्या बाजारावर कसा होऊ शकतो ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता सुरुवातीला आपण केंद्र सरकारच्या धोरणाचा आढावा घेऊयात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की केंद्र सरकारनं एकोणीस ऑगस्ट ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये कापसाची मुक्त आयात ठेवली होती, म्हणजे कापूस आयातीवर कोणतंही शुल्क नव्हतं. आता आयात शुल्क काढल्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारामुळं कापूस स्वस्त असल्यामुळं आपल्या देशात विक्रमी आयात झालेली आहे. म्हणजे सप्टेंबर ते डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये देशात जवळपास बत्तीस लाख गाठ्यांच्या दरम्यान कापसाची आयात झालेली आहे आणि यंदाच्या हंगामात विक्रमी जवळपास पन्नास लाख गाठ्यांची आयात होईल असा अंदाज होता आणि अंदाज आत्ताही कायम आहे, कारण जवळपास बत्तीस लाख गाठी कापूस भारतात आलेला आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये अतिरिक्त लांब धाग्याचा कापूस असेल किंवा आपल्या भारतामध्ये जसे जसे कापसाचे दर वाढत जातील तसं तसं आयातीसाठी देखील पडतळ मिळणार आहे. म्हणजेच आयात कापसाचे दर आणि आपल्या देशातल्या कापसाचे दर याच्यामध्ये जर समजा तफावत वाढत गेली तर मात्र आयात वाढू शकते. त्यामुळंच केंद्र सरकार या पुढच्या टप्प्यात काय निर्णय घेतं ते देखील महत्त्वाचं आहे. आता जसे जसे कापसाचे बाजारभाव हे आठ हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचले तसं तसं देशातल्या उद्योगांनी मागणी केली की शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ द्यावी. म्हणजे कापूस आयातीवर एक जानेवारीपासून जे आयात शुल्क लागू झालंय ते आयात शुल्क काढावं अशी मागणी उद्योग करतायत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक जानेवारीपासून तर आजपर्यंत म्हणजे नऊ जानेवारीपर्यंत आपल्या कापसाच्या बाजारभावामध्ये सरासरी भावामध्ये आपल्याला पाचशे ते आठशे रुपयांपर्यंत द दरामध्ये सुधारणा दिसून आली आहे. म्हणजे अनेक बाजारांमध्ये काही ठिकाणी पाचशे रुपये असेल, काही ठिकाणी सातशे रुपये असेल, परंतु सरासरी देशभरामध्ये अनेक बाजारांमध्ये पाचशे ते आठशे रुपयांपर्यंत दर सुधारलेले आहेत. ज्या बाजारामध्ये सरासरी दर पातळी आपल्याला साडेसात हजार रुपये दिसत होती तिथं आज जवळपास सात हजार नऊशे ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान दर पोहोचलेले आहेत. तसंच सी सी आयने देखील आपल्या कापूस विक्रीचे दर वाढवलेले आहेत, कारण खुल्या बाजारामध्ये दर वाढत असल्यामुळं सी सी आयने देखील आपल्या कापूस खंडीचे विक्रीचे दर वाढवलेले आहेत. सी सी आयने देखील जवळपास पाचशे ते आठशे रुपयांची विक्री दरामध्ये वाढ केल्याचे सांगितलं जात आहे. दुसरीकडे सरकीचे दर देखील चांगले आहेत, त्यामुळं कापूस दराला चांगला आधार आहे. आता देशामध्ये कापसाचे दर वाढल्यामुळं साहजिकच दरवर्षीप्रमाणे उद्योगांनी पुन्हा लॉबिंग सुरू केलेलं आहे. आतापर्यंत सरकारनं उद्योगांच्या लॉबिंग पुढं न झुकता कापसावरचं आयात शुल्क कायम ठेवलं. सुरुवातीला म्हणजे जेव्हा आयात शुल्क लागू झालं तेव्हा पहिल्या आठवड्यामध्ये सरकार खरंच हा निर्णय घेतं का याविषयी सगळीकडे चर्चा सुरू होते, कारण बऱ्याचदा सरकार पॉलिसी जाहीर करण्याला कदाचित एखादा आठवडाभराचा उशीर लावतं, अनेकदा असा आपल्याला अनुभव आलेला आहे. त्यामुळे यंदा देखील सरकार असं करेल का याची सगळेजण वाट पाहत होते, परंतु आजपर्यंत सरकारनं कापूस आयातीविषयी कुठलं आपलं धोरण बदललेलं नाही आहे. त्यामुळे आता कापूस आयातीवरचं शुल्क कायम राहील अशी शक्यता, अशी दाट शक्यता आता व्यक्त केली जाते. मग आता कापूस आयातीवरचं शुल्क कायम राहिल्यानंतर कापसाचे दर आपले वाढतच जाईल का? तर त्याला प्रामुख्यानं एक कारण आहे, ते म्हणजे आपल्या देशातले दर आणि आयात कापसाचे दर. आता आपण सगळ्यांनी या मागच्या आठवड्यात देखील आढावा घेतला होता. आपल्या प्लॅटफॉर्मवर येऊन काही तज्ज्ञांनी देखील सांगितलं होतं की देशातले कापसाचे दर जर जास्त प्रमाणात वाढले तर आयात देखील सुरू होईल. देशातल्या कापसाचे दर हे जवळपास चोपन्न ते पंचावन्न हजार प्रति खंडीच्या दरम्यान आहेत. एक खंडी तीनशे छप्पन्न किलोची असते. आयात कापूस पंचावन्न ते छप्पन हजार रुपयांच्या दरम्यान होता. आता मागच्या दोन तीन दिवसांमध्ये कापसाचे दर काहीसे वाढले, जवळपास पंचावन्न ते साडे पंचावन्न हजार रुपयांच्या दरम्यान कापसाचे दर पोहोचलेले आहेत. म्हणजे ज्या क्वालिटीचा आयात कापूस असतो त्या क्वालिटीचे दर देशातल्या बाजारामध्ये या दरम्यान आहेत. आता जर समजा दर पातळी जास्त वाढून या दराच्या पुढे सरकले, म्हणजे आयात कापसाचे दर आहेत त्यापेक्षा जर देशातले कापसाचे दर वाढले तर आयात वाढायला लागेल, कारण त्यावेळी आयात पळतळ असेल. आयात पळतळ म्हणजे आयात कापसाचे दर हे देशातल्या कापसापेक्षा स्वस्त राहतील. त्यामुळे असं होईल की आयात पुन्हा वाढायला लागेल. सरकारनं जे अकरा टक्के आयात शुल्क लावलं त्यानुसार आपल्या देशातल्या बाजारामध्ये आपल्याला जवळपास सात ते आठ टक्क्यांच्या दरम्यान आत्तापर्यंत म्हणजे जो काही कमाल दर आहे त्यामध्ये आपल्याला सुधारणा दिसून आली आहे. म्हणजे जो काही दर आता अकोट बाजारामध्ये मिळाला आठ हजार चारशे रुपये, अकोट बाजारामध्ये देखील डिसेंबर महिन्यामध्ये कापसाचा बाजारभाव हा सात हजार सहाशेपासून सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान होता.
या दरामध्ये आपल्याला आता सात ते आठ टक्क्यांची सुधारणा दिसून येते. आता इतर बाजार देखील हळूहळू जसं सरकारचं धोरण आता बदलणार नाही हे स्पष्ट होतंय, तसं आता इतर बाजारांमधले देखील दर आपल्याला सुधारताना दिसून येत आहेत. सरासरी दर आता हमीभावाच्या दरम्यान पोहोचलेले आहेत. परंतु जर जास्त दर पातळी वाढली आणि देशातले कापसाचे दर वाढले तर मात्र आयात देखील वाढायला सुरुवात होईल, हे देखील आपण लक्षात ठेवायला हवं. आता दुसरी बातमी येते ती म्हणजे बांगलादेशमधून. आपण काल त्याचा आढावा घेतला होता की बांगलादेशमधले जे काही सूत उद्योग आहे त्या सूत उद्योगाने अशी मागणी केली होती की भारतातून ज्या सुताची आयात होते त्याच्यावरती वीस टक्क्यांपर्यंत आयात शुल्क लावावं. मग आता बांगलादेशमधल्या या मागणीचा किंवा बांगलादेशने जर आयातीवर शुल्क लावलं तर त्याचा आपला नेमका संबंध काय हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. बांगलादेशला आपण सगळ्यात जास्त सूत निर्यात करत असतो. भारतातून जेवढी सुताची निर्यात झाली त्याच्यापैकी तब्बल पंचेचाळीस टक्के निर्यात ही एकट्या बांगलादेशला झाली होती. त्यामुळे साहजिकच याचा थेट परिणाम आपल्या भारतातील सुताच्या आणि कापसाच्या दरावरती होऊ शकतो. आता बांगलादेश सरकार असा निर्णय घेण्याची शक्यता कमीच आहे, कारण तिथल्या खुद्द कापड उद्योगाने त्याला विरोध केला आहे. कापड उद्योगाचं म्हणणं आहे की केंद्र सरकारनं सूत आयातीवर जर की आयात शुल्क लावलं तर याचा फटका देशातील कापड उद्योगाला बसेल, कापडाची निर्यात कमी होईल आणि बांगलादेश आंतरराष्ट्रीय बाजारामधली आपली जागा गमावून बसेल. त्यामुळं बांगलादेश सरकार असा निर्णय घेण्याची शक्यता कमीच असल्याचं सांगितलं जात आहे. आता या दोन गोष्टी प्रामुख्यानं दोन केंद्र सरकारच्या धोरणात्मक पातळीवरच्या आहेत, एक म्हणजे बांगलादेश आणि दुसरं म्हणजे आपलं केंद्र सरकार. मग आता आपण इथं काय करणं अपेक्षित आहे, तर आपण इथं शेतकऱ्यांनी हमीभावानं कापूस विक्रीसाठी नोंदणी करून ठेवणं कधी चांगलं आहे. आता नोंदणीची मुदत जवळ येते, त्यामुळं पुढच्या टप्प्यामध्ये कापसाचे भाव जर वाढतच राहिले आणि आपल्याला अपेक्षित भाव बाजारात दिसला तर चांगलंच आहे, म्हणजे त्या दरानं आपण कापूस विकू शकतो. पण जर समजा दुर्बुद्धी सुचली आणि केंद्र सरकारनं कापसाचं आयात शुल्क काढलं किंवा बांगलादेश सरकारनं काही वेगळा निर्णय घेतला तर आपल्या कापूस बाजारातील परिणाम होऊ शकतो. त्यामुळं एक काळजी म्हणून आपण हमीभावानं विक्रीसाठी कापसाची नोंदणी करून ठेवावी. जर केली नसेल तर करून ठेवा, जर केलेली असेल तर चांगलीच गोष्ट आहे, कारण या पुढच्या टप्प्यामध्ये कापूस बाजारात अनिश्चितता देखील वाढायला लागेल. जसे जसे दर वाढतील तसं तसं नेमकं धोरण कुठल्या दिशेनं जाईल हे सांगता येणार नाही. पण जर खुल्या बाजारामध्ये आपल्याला अपेक्षित दर मिळाला तर आपण त्या दरानं साहजिकच कापूस विकू शकतो. त्यामुळं आपण तीन गोष्टींकडे लक्ष ठेवणं या पुढच्या टप्प्यामध्ये गरजेचं आहे. एकतर केंद्र सरकार धोरणात्मक पातळीवर काही निर्णय घेतं का, त्याचं आणखीन एक प्रामुख्यानं कारण आहे भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये सुरू असलेल्या व्यापार कराराची चर्चा. आता अमेरिकेनं सुरुवातीपासून मागणी केली आहे की भारत सरकारनं आपली बाजारपेठ हे अमेरिकेच्या शेतीमालासाठी खुली करावी. अमेरिकेनं मागणी केली की भारतानं अमेरिकेचं G M soybean, G M मका तसंच इतर शेतीमालाची आयात करावी, परंतु भारत सरकारनं आतापर्यंत याला नकार दिला आहे. आता व्यापार कराराची चर्चा अंतिम टप्प्यात सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. आता या व्यापार करारामध्ये जर समजा भारत सरकारनं कापसाचा समावेश केला, म्हणजे आता जे काही अकरा टक्के आयात शुल्क लागू केलं आणि जर समजा या वाटाघाटीमध्ये भारत सरकारनं अमेरिकेच्या कापसावरचं आयात शुल्क कमी केलं किंवा काढून टाकलं तर याचा देखील एक धोका भविष्यामध्ये आपल्यापुढं असू शकतो, असं कापूस उद्योगातील काही अभ्यासकांचं म्हणणं आहे. म्हणजे केंद्रीय पातळीवरून आपल्याला जर समजा धोरणाचा फटका बसत असेल तर त्यासाठी देखील आपण सी सी आयच्या विक्रीसाठीचा एक पर्याय करून ठेवणं गरजेचं आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये आपण बाजाराकडे लक्ष ठेवावं. बाजारामध्ये ज्या काही घडामोडी घडतील त्याचा परिणाम आपल्या कापसाच्या दरावर होतच राहणार आहे. परंतु आपल्याला जे काही टार्गेट आपण ठेवलेलं आहे त्या टार्गेट जर बाजारामध्ये दिसत असेल तर आपण टप्प्याटप्प्यानं आपल्या मालाची विक्री करणं अपेक्षित आहे. आता साहजिकच कमी शेतकऱ्यांकडे कापस कापसाचा साठा असेल, अनेक शेतकऱ्यांनी कापूस डिसेंबरपर्यंत विकून टाकलेला आहे. सुरुवातीपासून आपण शेतकऱ्यांना तेच आवाहन करत होतो की किमान हमीभावाने यंदा कापसाची विक्री करावी, कारण कापसाचे दर जरी समजा जानेवारीपासून वाढण्याचा अंदाज होता तरी देखील अनेक शेतकरी थांबू शकत नव्हते. त्यामुळं आपण सुरुवातीपासून असं आवाहन केलं होतं. अनेक शेतकऱ्यांना त्याचा निश्चित फायदा देखील झालेला आहे. सी सी आयची खरेदी देखील वाढते. सी सी आयची खरेदी बंद होणार नाही, सध्या तरी बंद होण्याची कुठली तारीख आहे ते सांगितलं नाही. जोपर्यंत शेतकरी कापूस विकतील तोपर्यंत खरेदी करू असं सी सी आयनं आधीच सांगितलेलं आहे. त्यामुळं नोंदणी करून ठेवली तर आपण सी सी आयला कधी पुढच्या टप्प्यामध्ये कापूस देऊ शकतो. बाजारातील जी काही अनिश्चितता आहे त्यापासून संरक्षण करण्यासाठी आपला हा एक पर्याय आपल्यासाठी उपलब्ध आहे. आता या पुढच्या टप्प्यात कापूस बाजारामध्ये जे काही घडामोडी घडतील, केंद्र सरकार काय निर्णय घेतं का, भारत सरकार आणि अमेरिका यांच्या वाटाघाटीमध्ये कापूस पिकाचा काही समावेश होतो का, काही निर्णय घेतला जातो का, ते देखील बघावं लागेल. तसंच बांगलादेशमध्ये जे काही घडामोडी घडत आहेत त्या घडामोडी नेमक्या कुठल्या अंतिम स्वरूपात जातात, त्याचा नेमका काय परिणाम होतो ते देखील आपल्याला बघावं लागणार आहे. तसंच कापसाचे भाव जास्त जर वाढले, ते देशातील जर कापसाचे भाव जास्त वाढले तर आयात देखील वाढायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे कापसाचे दर आणखीन जरी वाढण्याची शक्यता असली तरी देखील फार मोठी तेजी या पुढच्या टप्प्यामध्ये दिसण्याची शक्यता कमी आहे. कापसाचा बाजारभाव आपल्याला साडेआठ हजार रुपयांच्या आसपास दिसू शकतो. त्यापेक्षा जास्त जर समजा सरासरी बाजारभाव वाढला तर आयात देखील वाढायला सुरुवात होईल आणि देशातल्या बाजार हे स्थिरावण्यास मदत होईल असं अभ्यासकांनी सांगितलं आहे. ह्या सगळं समीकरण लक्षात ठेवून आपण कापूस विक्रीचं नियोजन करावं. या पुढच्या टप्प्यात ज्या दोन तीन महत्त्वाच्या घडामोडींकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे त्यामध्ये काय घडतं, त्याचा आपल्या बाजारावर काय परिणाम होईल याचा आढावा आपण त्या त्यावेळी घेतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, कापूस उत्पादकांसाठी पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.